ज्या पद्धतीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकीचं हत्यार उघडलंय, मला मनोजदादांना विचारायचं आहे, हे तुमच्या आकाच्या आकाचे आदेश आहेत का? ज्या पद्धतीमध्ये मागील दोन महिन्यात महाराष्ट्र यशस्वीपणे वाटचाल करतोय, ज्या पद्धतीमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राची घौडदौड चालली आहे, दावोस सारख्या आंतरराष्ट्रीय व्यापारी आणि उद्योग जगातल्या सह महत्त्वाच्या ठिकाणाहून सोळा लाख कोटीपर्यंतची गुंतवणूक या राज्यामध्ये देवेंद्रजी आणू शकले, या राज्यातील प्रकल्प मार्गी लागू शकले, शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायला त्यांनी पुढाकार घेतला, भगिनींना एक भाऊ म्हणून हात दिला आणि सर्वसामान्यांसाठी लढणारा हा नेता प्रत्येक समाजासाठी प्रयत्न करतोय. मग आता हे समाजाला गंडवून, समाजाला फसवून हे पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकी कशासाठी, हा प्रश्न माझा मनोज जरांगे पाटलांना आहे. आणि ज्या पद्धतीमध्ये तुम्ही पुन्हा एकदा तो विषय काढताय मनोज दादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या बाबतीत मी तुम्हाला एक वर्ष झाला आव्हान करतोय, काय देवेंद्रजींनी केलं नाही आणि देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठी समाजासाठी काय काय केलं हे आपण दोघे एकदा जनतेसमोर येऊन बोलू. म्हणजे ही तुमची नौटंकी आणि तुमच्या आकाच्या आकाचे आदेश काय या राज्याला अस्थिर करण्याचे आहेत का, हे लोकांसमोर येईल आणि दूध का दूध पाणी का पाणी हे जनतेला माहिती पडेल.